नमस्कार, आज आपण वसई विरार महानगरपालिकेच्या समोर उपस्थित आहोत. गेल्या दोन दिवसांपूर्वी महानगरपालिकेचे माजी आयुक्त anil kumar pawar यांच्या घरी जे आहे ते ईडीची धाड पडली आणि या धाडमध्ये नेमकं काय सापडणार याचा चर्चा जी आहे ते संबंध वसई विरारमध्ये चालली होती. ही धाड तुम्हाला सांगू इच्छितो की अठरा तास चालली, म्हणजे सकाळी आठच्या सुमारास ही धाड सुरू झाली आणि अगदी दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत ही धाड जी आहे ती सुरू होती. अनेक पत्रकार मित्र, अधिकारी हे सगळे आतुरतेने वाट पाहत होते आणि इतकंच नाही तर नागरिक या ठिकाणी फटाके फोडत होते की इतक्या भ्रष्ट आयुक्ताच्या घरी अखेर धाड पडली, आता काय सापडणार. तुम्ही विचार करा, अठरा तास एखाद्या आयुक्ताच्या घरी धाड पडते आणि त्याच्याकडून काय सापडलं असेल. हार्ड डिस्क, डॉक्युमेंट्स जप्त करण्यात आले असं म्हटलं गेलं. भरपूर चर्चा झाल्या, बारा ठिकाणी धाड पडल्या. याच्यामध्ये नाशिकच्या त्यांच्या घरी धाड पडली, त्यांच्या नातेवाईकांच्या घरी धाड पडली आणि इतकी चर्चा झाल्यानंतर अखेर ईडीने आहे ती आपली अधिकृत माहिती जाहीर केली आणि याच्यामध्ये अधिकृत रक्कम ईडीने जी जाहीर केली ती होती एक कोटी तेहतीस लाख. पुन्हा ऐका, एक कोटी तेहतीस लाख. तुम्ही संतुष्ट आहात का? आज नागरिक म्हणून जेव्हा ही रक्कम तुम्ही ऐकताय, तुम्ही खरंच संतुष्ट आहात का? एक आयुक्त, वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त गेले अनेक वर्षांपासून त्या पदभार सांभाळत होते आणि त्यांच्या पूर्ण कार्यकिर्दीमध्ये मोठे मोठे घोटाळे झाले, अनेक अधिकारी निलंबित होतात. वाय एस रेड्डीसारखा अधिकारी जो शंभर कोटीचा, ज्याच्यावर शंभर कोटीच्या घोटाळ्याचा गुन्हा जेव्हा दाखल झालेला तेव्हा त्यांना अटक झाली नाही, पण त्याच्यानंतर ह्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्यावर ईडीची रेड होते आणि अशा संपूर्ण प प्रसंगामध्ये देखील आयुक्तांच्या घरी एका धाडेमध्ये फक्त आणि फक्त एक कोटी तेहतीस लाख सापडतात. जेव्हा वाय एस रेड्डी यांच्यावर रेड पडली होती तेव्हा तेवीस कोटी सापडले होते. पण याचा ह्याचा एकच निष्कर्ष निघतो तो म्हणजे की वाय एस रेड्डी कदाचित तेव्हा तयार नव्हते आणि आयुक्त हे पूर्णपणे तयार होते. आयुक्तांना कुठेतरी माहिती होतं कशा प्रकारे ईडीच्या लोकांना काही काळ ताटकळत ठेवायचं, दरवाजा उघडायचा नाही आणि पुरावे नष्ट करायचे. आयुक्तांनी जो एक तास दरवाजा नाही उघडला त्यामागे किती पुरावे नष्ट केले असतील याची चर्चा सर्वत्र होऊ लागली होती. जेव्हा त्यांनी दरवाजा उघडला नाही आणि जेव्हा दरवाजा तोडण्यात आला त्याच्यानंतर जेव्हा विरो विरोधकांकडून चर्चा सुरू झाल्या तेव्हा समजू लागलं की कशा प्रकारे आयुक्तांनी आहे जे इतक्या वेळेमध्ये पुरावे मोठ्या प्रमाणात नष्ट केले आणि त्याच्यानंतरच जे पैसे होते ते सापडले नाही. परंतु पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित राहतो की एका तासामध्ये आयुक्तांनी असे किती पैसे गायब केले असतील? कारण जेव्हा कुठे आयुक्तांच्या घरी पैसे सापडण्याचा चर्चा निघते तेव्हा एकच चर्चा होते की आयुक्तांच्या घरी जवळपास कमीत कमी पाचशे कोटी तरी निघायला पाहिजे होते. आयुक्तांकडून पाचशे कोटी, शंभर कोटी, दोनशे कोटी अशा एक रक्कम जी आहे ती निघायला पाहिजे असा अंदाज प्रत्येकाकडून व्यक्त केला जात होता. जे अनेक वर्षांपासून आयुक्तांना ओळखत होते किंवा आयुक्तांसोबत असे ना तसे त्यांचे संबंध होते. जेव्हा चर्चा निघाली तेव्हा नागरिकांना देखील कुठेतरी वाटलं होतं की शंभर कोटीच्या वरची रक्कम निघेल, ऐवज निघतील, दागिने निघतील, परंतु एक कोटी ऐकल्यानंतर प्रत्येकजण आज आश्चर्यचकित झालेलं आहे. नेमकं आयुक्तांना सांभाळून घेण्याचा प्रयत्न का झाला आहे? जेव्हा मागच्या वेळेस आम्ही बातमी बनवली होती त्यावेळेस देखील आम्ही म्हटलं होतं की ईडीची धाड तर पडली आहे, परंतु त्याच्यामध्ये एक मुद्दा आम्ही मांडला होता की आता पाहण्यासारखं असेल की ईडी ही खरंच नित्यनियमाने चौकशी करते काय, पाहण्यासारखं असेल की ईडी जी आहे ती खरंच मनापासून ह्यावर कारवाई करते का, खरंच ह्याच्यातून जेवढे अपेक्षित आहेत लोकांना की इतके कोटी आयुक्तांकडे असले पाहिजे तितके कोटी यांच्याकडून मिळतात का सारखं असेल. कारण जेव्हा आम्ही हा संपूर्ण मुद्दा मांडला होता तेव्हाच आम्ही म्हणालो होतो की ईडी कुठेतरी नित्यनियमाने चौकशी करेल की नाही याच्यावर देखील शंका आहे. कारण पुन्हा एकदा जी चर्चा आता संबंध महाराष्ट्रामध्ये रंगली आहे तीच आहे की आयुक्तांच्या पाठीशी दादा भुसेंचा हात होता आणि कुठेतरी दादा भुसेंच्या सोबतच आता विविध अधिकारी आणि शिंदे गटाच्या मंत्र्यांवर देखील ईडीचे हात पोचतील का हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण वाय एस रेड्डी हे नगररचना विभागाचे अधिकारी होते, त्यानंतर आयुक्त आहेत आणि आयुक्तांनंतर आता दादा भुसे आणि दादा भुसे त्याच्यानंतर जे नगरविकास रचनाचे मंत्री आहेत एकनाथ शिंदे त्यांच्यापर्यंत हात पोचत आहेत का अशा चर्चा आता रंगू लागलेल्या आहेत. म्हणजेच कुठेतरी हितेंद्र ठाकूर सोडून आता एकनाथ शिंदेपर्यंत ईडीचे हात जात आहेत का असा देखील प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. या संपूर्ण मुद्द्यामध्ये जेव्हा बातम्या समोर आल्या तेव्हा असं देखील कळलं की एका दिवसापूर्वी जिथे भाजपाच्या आमदार स्नेहा दुबे पंडित आणि विवेक पंडित जे माजी मंत्री होते यांनी जेव्हा सत्कार केला आयुक्तांचा तेव्हा धनंजय गावडे यांनी एक माध्यमांशी बोलताना असं म्हटलं होतं की भाजपाचे आमदार स्नेहा दुबे पंडित या एका भ्रष्ट अधिकाऱ्याचा सत्कार करतायत. म्हणजे महाराष्ट्र सरकार हे नो टॉलरन्सवर चालतंय आणि नो करप्शन टॉलरन्सवर चालत असलेल्या महाराष्ट्र सरकारच्या भाजपाच्या आमदार स्नेहा दुबे पंडित या जेव्हा एका भ्रष्ट अधिकाऱ्याचे सत्कार करतात याचा अर्थ काय समजायचा हा एक मोठा प्रश्न उपस्थित होता. परंतु जेव्हा आयुक्तांच्या घरून एक कोटी तेहतीस लाखाची रक्कम मिळाली असं जेव्हा जाहीर झालं तेव्हा आपण समजू शकतो की नेमका आयुक्तांचा सत्कार भाजपाकडून का होत होता. जो दरवाजा उघडण्यात आला नाही त्याच्यामध्ये जे फोनाफोनी झाल्या तिथे कुठेतरी भाजपानेच आता आयुक्तांना वाचवलं आहे का हा एक प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. कुठेतरी त्यांना वाचवण्यामध्ये वसई आणि नालासोपाऱ्याचे आमदार ह्यांचाच हात आहे का, विवेक पंडित यांचाच हात आहे का? कारण फक्त इतकीशी रक्कम सापडणं हे कुठेतरी कोणालाच पटण्यासारखं नाही आहे. एका बाजूला जिथे एका अधिकाऱ्याच्या घरी म्हणजे जो नगररचना विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्या घरी जे आहे ते तेवीस तीस कोटी मिळतात आणि आयुक्तांच्या घरी फक्त एक कोटी मिळतात, हे आता कोणालाच पचण्यासारखं नाही आहे. या चौकशीनंतर जी काही रक्कम बाहेर आली त्याच्यामध्ये हे देखील म्हटलं गेलं आणि भाजपचे नेता देखील आता कमेंट करून हे सांगतायत की कुठेतरी नेता जे आहे नेता आणि पैसा जिंकलाय आणि अधिकारी आणि प्रशासन हे संपलेलं आहे. म्हणजे तुम्ही किती भ्रष्टाचार वसई विरारमध्ये करू शकता, तुम्ही किती पैसे कमवू शकता, पण जर तुमच्यासोबत भाजपचे मंत्री आहेत, भाजपचे अधिकारी आहेत, भाजपचे आमदार आहेत, तर तुम्ही वाचू शकता. तुम्हाला इथून निघायचं असेल तर एक दिवसापूर्वी भाजपचे आमदार जे आहेत त्यांच्यासोबत संगमत करा, त्यांच्यासोबत चांगले राहा, मग तुम्ही कोणत्याही गोष्टीतून वाचू शकता. ह्याचाच अर्थ म्हणजे आता येणाऱ्या काळामध्ये जे आहे ज्याच्या ज जशा प्रकारे नो टॉलरन्सशी सरकार असताना देखील जेव्हा भ्रष्ट अधिकाऱ्याचा सत्कार केला गेला आणि दुसऱ्या दिवशी छापेमारी झाल्यानंतर पण त्यांच्याकडून काहीच सापडलं नाही, एक कोटी सापडले, त्या व्यतिरिक्त काय असं सापडलं नाही, त्याच्यावरूनच समजून येतं कशा प्रकारे सत्कार करून जे आहे ते आयुक्तांना वाचवण्याचा हा पूर्ण डाव रचला गेला आहे. त्यामुळे आम्हाला नक्की सांगा की खरंच तुम्ही या रकमेने संतुष्ट आहात का? कारण कुठेतरी एक कोटी तेहतीस लाख हे खरंच आयुक्तांच्या घरी सापडले. त्यानंतर नाशिकच्या घरी जे काय धाड पडली त्याच्यातून काय अजूनही काही डिक्लेअर करण्यात आलेलं नाही आहे, फक्त ही रक्कम इतकीच आहे ती डिक्लेअर करण्यात आली आहे. म्हणजे खरंच तुम्ही संतुष्ट आहात का? कारण आज ज्या काही बातम्या सुरू आहेत त्याच्यावरून समजतंय की कोणी यावर संतुष्ट नाही आहे. याचबरोबर येणाऱ्या काही काळामध्ये महानगरपालिकेची चौकशी देखील होणार आहे, त्याच्यासाठी संयुक्त बैठक देखील बसवली जाते असं आम्हाला कळलेलं आहे. त्याच्यामुळे ती बातमी आम्ही तुम्हाला देत राहू की कशा प्रकारे महानगरपालिकेचे इतर फाईल्स आणि घोटाळे काढण्यासाठी आता प्रशासन जे ते संयुक्त बैठक आणि संयुक्त एक समिती जी आहे ती नेमणार आहे. जाणून घेऊया याच्यावर काय अपडेट्स येत आहेत. तोपर्यंत पाहत राहा प्रवक्ता न्यूज.